कोणत्या साडीवर कोणते Mangalsutra घालायचे हा प्रश्न आपल्या सगळ्यांना नेहमीच पडत असतो, कारण की आता तेवढी व्हरायटी तुम्हाला माहिती आहे का पारंपरिक अगदी Mangalsutra घालायची पद्धत कोणती आहे?
चाली आहे.
तर ती पद्धत म्हणजे रेशीमच्या धाग्यामध्ये ओवून घेतलेलं Mangalsutra हे पहिले घालत होते, जसं की अजूनसुद्धा आपली आजी नेहमी घालते. तर आणि तुम्हाला हे पण माहिती आहे का की Mangalsutra हे आपण प्रत्येक एका वर्षाला चेंज करायला पाहिजे, पण आत्ता तसं नाहीच राहिलं ना, कारण की आपण Mangalsutra म्हणजे सोन्याची चैन असते, ती चैन आपण प्रत्येक वर्षाला तर नाही बदलू शकत, कारण की त्याच्यावर आपल्याला मेकिंग चार्जेस लागणार. तुम्हाला टायटल बघून कळालंच असेल आज आपला व्हिडिओ कशावरती होणार आहे.
तुम्हाला असतात.
तर हो, कोणत्या साडीवर कोणत्या पद्धतीचे Mangalsutra आपण वेअर करायला पाहिजे हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला लगेच सुरू करूया.
या व्हिडिओ.
नंबर 1, कोणत्याही तुमच्या फॅन्सी साडी, जसे की ऑर्गेन्झा साडी झाली, नेटची साडी झाली किंवा मग कोणत्याही तुमच्या शिमरी साड्या ज्या की तुम्ही वेगवेगळ्या पार्टीजमध्ये वेअर करत असतात, त्या साड्यांवरती आपण कोणते Mangalsutra घालायला पाहिजे. तर या सगळ्या साड्यांवरती एकच असं Mangalsutra जात असतं, ते म्हणजे एडीचं Mangalsutra, जसं की मी आत्ता वेअर केलेलं तुम्ही बघू शकत असाल. तर अशा पद्धतीचं Mangalsutra आपण या फॅन्सी साड्यांवरती घालायला पाहिजे.
नंबर 2.
आता सिल्क साड्या आणि आपल्या सगळ्यांनाच नवीन नवरीपासून म्हणा किंवा मग अगदी 75 वर्षाची आजी जरी असेल तरी पण त्या सगळ्यांना आवडणारी एकच साडी असते, ती म्हणजे सिल्क साडी. आपल्या ज्या पारंपरिक साड्या असतात त्या साड्या सगळ्यांना आवडतात. तर या सिल्क साड्यांवरती आपण कोणते Mangalsutra घालायला पाहिजे? तर या साड्यांवरती तुमचे जे लग्नातले तुम्हाला जे सोन्याचे Mangalsutra केलेले असतात किंवा मग तर आता खूप सारे इमिटेशन Mangalsutra सुद्धा मिळतात, जे की लॉंग असतात आणि खूप जास्त भारदस्त सुद्धा वाटत असतात, तर ते Mangalsutra सुद्धा आपण वेअर करू शकतो. नक्कीच मी तुम्हाला साईडला फोटो सुद्धा दाखवेल की आपण कशा पद्धतीचे Mangalsutra वेअर करायला पाहिजे. अशा पद्धतीचे Mangalsutra आपण वेअर केल्याने जी आपण साडी घातलेली असते त्या साडीचा लुक सुद्धा खूप जास्त इन्हान्स होतो. नंबर 3, खण साडी. तर खण साडीवरती आपण ऑक्सिडाइज Mangalsutra घालायला पाहिजे, ना की सोन्याचं. अगदी तुम्ही सोन्याचं घातलं तर त्या साडीचा लुक एवढा उठून नाही येत, पण तुम्ही खण साडीवरती जर ऑक्सिडाइज Mangalsutra वेअर केलं तर ते खूप जास्त आपला लुक त्या मंगळसूत्रामध्ये खूप जास्त उठून दिसत असतो. तर नेहमीच आपण या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देऊन आपलं जे स्टायलिंग आहे ते परफेक्ट करू शकतो.
नंबर
4 म्हणजे ड्रेसेस. आता कुर्ती, पॅन्ट किंवा मग पंजाबी ड्रेसेस, हे जे ड्रेसेस असतात आपले, या ड्रेसेसवरती आपण शॉर्ट Mangalsutra, अगदी नाजूकशा डिझाईन आपल्या ज्या काही येतात मंगळसूत्राच्या, ज्या की शॉर्टमध्ये असतात, तेच Mangalsutra आपण वेअर करायला पाहिजे, ना की लॉंग Mangalsutra. कोणत्याही ड्रेसवरती, तो पंजाबी ड्रेससुद्धा असू द्या, तुमचा कुर्ता पॅन्ट सेट असू द्या किंवा कोणताही शरारा गरारा कोणताही ड्रेस असू द्या, त्यावरती तुम्ही शॉर्ट मंगळसूत्रच वेअर करायला पाहिजे, ना की लॉंग. नंबर 5, ते म्हणजे आपल्या जीन्स किंवा वेस्टर्न वेअर. आपण अशा पद्धतीच्या याच्यावरती, अशा ड्रेसिंग स्टाईलवरती आपण कोणत्या पद्धतीचे Mangalsutra घालायला पाहिजे. तर यामध्ये आता बरेच जण हँड Mangalsutra म्हणजे ब्रेसलेट असतं त्या पद्धतीचे Mangalsutra, जसं की मी आता वेअर केलंय तुम्ही बघू शकता.
हे Mangalsutra अशा पद्धतीचे सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. आजकाल सर्रासपणे अशा पद्धतीचे Mangalsutra घातल्या जातात. आत्ताच्या ट्रेंडनुसार मी हे Mangalsutra घेतलेलं, जे की माझ्या वेस्टर्न आणि जे काही जीन्स वगैरे मी वेअर करते त्यावरती मी अशा पद्धतीने वेअर करते. आणि जर साडी वगैरे असेल तर मी अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्नमध्ये वेअर करते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, थोडासा तरी हेल्पफुल वाटला असेल तर मला कमेंट करून कळवा आणि अजून याबद्दल तुम्हाला काही नॉलेज असेल तर ते पण मला कळवा, जेणेकरून मला पण थोडंसं काहीतरी शिकायला मिळेल. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.